श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम परमपूज्य बाबा बेलसरे यांच्या पुस्तकांमधून नामसाधकांसाठी अतिशय उपयुक्त भाग क्रमांक सदुसष्ट. निर्वैर सर्वभूतेषु. एक दिवस श्रीरमण स्कंदाश्रमात स्वस्थ बसले होते. तेथे एक नाग शिरला. त्याला पाहून श्रीरमणांच्या मातोश्री घाबरल्या. तेव्हा श्रीरमण शांतपणे त्या नागाजवळ गेले. नाग तेथून मागे सरला आणि दोन दगडांच्या बेचक्यात जाऊन बसला. त्याने आपला फणा उभारला आणि तो श्रीरमणांच्याकडे एकटक पाहू लागला. श्रीरमण देखील त्याच्या नजरेला नजर देऊन उभे राहिले. त्यानंतर त्या नागाला श्रीरमणांचे प्रेम लागले. तो नेहमी त्यांच्याकडे येऊ लागला. तो त्यांच्या मांडीवर बसण्याचा प्रयत्न करी. श्रीरमणांना जनावरे, पशु पक्षी सर्व जीव वश असत. त्यांना सर्व जीवांची भाषा कळत होती. श्रीरमणांचे धोरण. श्रीरमणांची कीर्ती जशी पसरली तसे अनेक लोक आश्रमात येऊ लागले. जे लोक कपटाने येत त्यांचे अंतरंग जाणून श्रीरमण अगदी मौन धरीत. आध्यात्मिक हेतूने आलेले लोक देखील काही प्रसंगी आश्रमाच्या व्यवस्थेविषयी चर्चा करीत. तेव्हा श्रीरमण म्हणत की लोक मोक्षाचा मार्ग कोणता ते विचारण्यास येथे येतात आणि येथे आल्यावर ते विसरतात आणि मग आश्रमाच्या राजकारणात गुरफटतात. असे जर होत असेल तर हे लोक तिरुवन्नमलाईला न आलेले बरे होईल. एकदा काही अधिक शहाणे लोक आश्रमात सुधारणा सुचवण्यासाठी म्हणून मुद्दाम मद्रासहून रमणाश्रमात आले. श्री रमणांनी त्यांचे अंतरंग जाणले व ते असे तोपर्यंत दगडाच्या पुतळ्याप्रमाणे निश्चल बसून राहिले. ते आलेले लोक काही वेळाने जसे आले तसे निघून गेले. त्यांच्या येण्याचा हेतू कळल्यावर श्री रमण म्हणाले, हे लोक येथे येतात तरी कशाला? आपली सुधारणा करून घेण्याकरता की आश्रमाची सुधारणा करण्याकरता? आश्रमाच्या व्यवस्थेत थोडे दोष होते हे खरे, परंतु साधकाच्या दृष्टीने तेथील वातावरण अध्यात्माने भारलेले होते. पुढे आहे भावनेची उत्कटता. काही वर्षापूर्वी काशीमध्ये एक वृद्ध बंगाली स्त्री भक्त होती. लोक तिला आनंदमयी म्हणत. श्रीकृष्ण तिचे उपास्य दैवत होते. श्रीकृष्णाचे नाव तिच्या कानावर पडले तरी तिच्या डोळ्यात अश्रू येत. महिना पंधरा दिवसांनी तिला कृष्ण प्रेमाचा आवेग यायचा. तो आला म्हणजे ती बेभान होऊन नाचायची. नाचता नाचता तिच्या सर्व अंगावर लाल लाल ओंकार उमटत. काही वेळाने ती शांत होत असे. अंगावर उमटलेले ओंकार दोन तीन दिवसांनी मावळून जात. युरोपमध्ये ऑस्ट्रिया प्रांतात कॅफ्रियाना गावी सोळा मार्च अठराशे पंधरा रोजी मेरी लाझारी नावाची मुलगी जन्मास आली.
ती डोमिनिकन संन्यासिनी झाली. ती जीजसच्या अंतकाळच्या प्रसंगाचे सतत ध्यान करी. ध्यानामध्ये कधीकधी भाव जागृत होई. भाव जागा झाला म्हणजे तिच्या हाताच्या पंजातून रक्ताचा सौम्य प्रवाह चालू होई. भाव मावळला की दोन्ही हाताच्या जखमा सुकून जात. एकोणीसाव्या शतकाच्या अखेरीस मराठवाड्यातून जे वारकरी पंढरपूरला येत त्यांच्यामध्ये गोंडेबुवा नावाचा एक वारकरी होता. तो सतत रामकृष्ण हरी या मंत्राचा उच्चार करी. रोज रात्री कीर्तन करण्याचा त्याचा नियम होता. कीर्तन करताना जेव्हा पांडुरंगाच्या वर्णनाचा प्रसंग येई तेव्हा गोंडेबुवाचे देहभान हरपायचे आणि त्याच्या देहावर पांडुरंगाची कळा पसरायची. पुढे आहे श्रीकृष्ण प्रेम व त्याचा दिव्य अनुभव. रोनाल्ड निक्सन नावाचा एक ब्रिटिश माणूस लखनौ विद्यापीठामध्ये इंग्रजी भाषेचा प्राध्यापक होता. त्याचे श्रीकृष्णावर प्रेम जडले. त्याने नोकरी सोडली व वैष्णव दीक्षा घेऊन तो श्रीकृष्ण प्रेम या नावाचा संन्यासी बनला. तो दक्षिणेतील श्रीरंगमच्या मंदिरात गेला तेव्हा त्याला पुढील दिव्य अनुभव आला. तो सांगतो की मी मंदिरात शिरलो आणि भगवंतासमोर साष्टांग नमस्कार घातला, झाले, माझे देहभानच हरपले. त्या अवस्थेमध्ये मी एका मी एक प्रकाशाचा महासागर पाहिला. तेथे विश्व मावळले होते. काळ वाहण्याचा थांबला होता. पुढे प्रेमाची एक मंद फुंकर त्या सागराच्या पाण्यावर पसरली. त्याबरोबर सागरातील प्रत्येक लाटेवर एक एक शुभ्र कमल उमलले. त्या प्रत्येक कमलामध्ये भगवान श्रीकृष्ण उभे राहून मुरली वाजवीत होते. श्रीकृष्णाचे ते सौंदर्य आणि त्याच्या मुरलीचा तो ध्वनी काय सांगू, इतके माधुर्य मी या जगात कधी अनुभवलेच नाही. श्रीकृष्ण प्रेम नंतर रमणाश्रमात गेला. श्री रमण आपल्या आसनावर स्वस्थ बसले होते. त्यांना नमस्कार करून कृष्णप्रेम त्यांच्यासमोर शांतपणे बसला. तो तेथे बसल्यावर त्याच्या कानात कोणीतरी तू कोण आहेस, तू कोण आहेस असे असे सारखे विचारू लागले. कृष्ण प्रेमने मनाने त्या प्रश्नाला उत्तर दिली तरी तो आवाज काही केल्या थांबेना, म्हणून तो अखेर कंटाळला आणि उठून गेला. हिमालयामध्ये मर्तोला येथे त्याचा आश्रम होता. त्यामध्ये श्रीकृष्णाची एक अतिशय सुंदर मूर्ती होती. कृष्ण प्रेम व त्याची गुरु आणि तिची मुलगी तेथे राहत. श्रीकृष्णाला जो नैवेद्य दाखवायचा तो कृष्णप्रेम स्वतः तयार करी. एके दिवशी त्याने उत्तम शिरा तयार केला आणि श्रीकृष्णापुढे ठेवला. तो त्याने खावा अशी अगदी मनापासून कृष्णप्रेमने प्रार्थना केली. दार लोटून गुरु आणि शिष्य दोघे बाहेर वाट पाहत बसले. थोड्या वेळाने दार उघडून पाहिले तर ताटातील शिरा थोडा चमच्याने भक्षण केलेला आढळला.
कृष्णप्रेमचा मित्र दिलीप कुमार राव याने हा अनुभव ऐकला आणि तो खरा का खोटा याबद्दल श्री अरविंदांना पत्राने विचारले. श्री अरविंदांचे पत्र आले की असे अनुभव अगदी खरे असतात. फक्त देवाला नैवेद्य अर्पण करणारा भक्त अतिशय पवित्र अंतःकरणाचा आणि देवाला संपूर्ण वाहिलेला असावा लागतो. कृष्णप्रेम तसा होता. एकदा कृष्णप्रेम आगगाडीने प्रवास करीत होता. समोर एक ब्रिटिश बाई बसली होती. या ब्रिटिश संन्यासाला पाहून तिचे डोके भडकले. ती त्याला तोंडास येईल ते बोलली. कृष्णप्रेम शांतपणे तिचे बोलणे ऐकत होता. अखेर ती चिडून म्हणाली, ही भगवी वस्त्रे घालून तू काय मिळवलेस? कृष्णप्रेमने शांतपणे झोळीतून श्रीकृष्णाची सुरेख मूर्ती बाहेर काढली आणि तिला दाखवली. पुढे आहे सद्गुरू आपला कर्णधार. अंबुराव हे एक जबरदस्त अधिकारी पुरुष होते. काही करायचे झाल्यास गुरूंना विचारल्याशिवाय करायचे नाही असा त्यांचा निश्चय होता. नाम घेतले तेव्हा त्यांचे वय पस्तीस वर्षाचे होते. त्यांची पत्नी वारली. त्यानंतर पुन्हा लग्न करायचे नाही अशी गुरूंनी आज्ञा केली. आपल्या मनावर ताबा ठेवणे अंबुरावांना फार कठीण आले. साधनेकडे मन लावणे त्यांना कठीण जाऊ लागले. शेवटी त्यांचे मन त्यांच्या पकडीतून सुटले. एका बाईस भेटण्याचे त्यांनी निश्चित केले. दिवस व वेळही ठरली. आपल्या मनात उठलेल्या विकारांची कल्पना गुरूंना द्यावी आणि आपल्या हेतूला त्यांची संमती घ्यावी असा विचार करून अंबुराव गुरूंच्या भेटीस निघाले. भेट झाल्यावर गुरु म्हणाले, अरे मध्येच का आलास? अंबुराव म्हणाले, आपली संमती घेण्यास आलो आहे. गुरूंनी विचारले, संमती? कसली संमती? अंबुरावाने सांगितले की माझी विषय वासना अनावर झाली आहे. मन ताब्यात ठेवणे मला शक्य नाही, तेव्हा आपली संमती पाहिजे आहे. त्यावर गुरु म्हणाले, पथ्य पाळण्याचे वचन देऊन नाम घेतलेस, आता असे का? अंबुराव बोलले, आपल्याला वचन दिले आहे म्हणून तर आपली संमती मागतो. अंबुरावांच्या गुरूंना अत्यंत आनंद झाला. शिष्याची शुद्ध श्रद्धा, त्याचे निर्मळ मन आणि त्याचा बाल स्वभाव पाहून गुरूंच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. काही न बोलता गुरु क्षणभर स्वस्थ बसले. त्यांच्या संमतीची वाट पाहत अंबुराव हात जोडून त्यांच्यासमोर उभे राहिले. अखेर गुरु बोलले, अंबुराया जा, तुला परवानगी आहे, पण लक्षात ठेव, तुझ्या मनाचा लगाम माझ्या हाती आहे. गुरुची संमती आपल्याला मिळाली या कल्पनेने अंबुराव प्रसन्न मनाने ठरलेल्या बाईच्या ठिकाणावर गेले. तेथे गेल्यावर ती बाई परगावी निघून गेल्याचे त्यांना कळले.
त्यांच्या स्त्री सुखाची कल्पनाच एकदम कोसळली. आपला बेत फसल्याबद्दल त्यांना वाईट वाटले, पण त्यांची वासनेची ओढ आपोआप ओसरली. त्यांचे मन कामवासनेने भरून गेले होते, ते आपोआप ताळ्यावर आले. त्यांना आपल्या परमार्थाची आठवण झाली. आपल्या गुरुची अदृश्य शक्ती आपल्यावर अंमल गाजवते याबद्दल त्यांना पुढे कधी संशय आला नाही. आपल्या गुरुने आपले पापकर्म टाळले आणि आपल्या परमार्थाला डाग लागू दिला नाही असे ते वारंवार म्हणत. पुढे आहे भक्त पदवी. ज्योतिर्मठाचे शंकराचार्य विद्वानांना निरनिराळ्या पदव्या देत असत. बऱ्याच विद्वानांना त्यांच्याकडून अशा पदव्या मिळाल्या होत्या. दिवसेंदिवस पदव्या मागणाऱ्या विद्वानांची संख्या वाढली. पण एकदा एक भारी विद्वान त्यांच्याकडे आला. त्याला विद्येचा फोलपणा ध्यानात आलेला होता. तो स्वामींना म्हणाला, मला विद्येची पदवी नको, मला भक्त ही पदवी द्या. तेव्हा स्वामींच्या डोळ्यात अश्रू आले आणि ते म्हणाले, तुला विद्येचे मर्म कळले. विद्येच्या लहान मोठ्या पदव्या माझ्या माझ्यापाशी आहेत, परंतु भक्त ही पदवी देण्याचा अधिकार मला नाही. भक्त ही पदवी मागावी लागत नाही. जो ईश्वराला किंवा सद्गुरूला शरण जातो त्याला ती मागे लागून येते. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.